सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014.
मध्ये हा लेखाजोगा प्रसिद्ध केला आघाडीच्या वतीने आणि आज sindhudurgमध्ये या मातोश्री सभागृहामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने लेखाजोगा देत असताना मला एक अभिमान आहे, आनंद आहे आणि उत्साह आहे. समाधानी पूर्णपणे कामाच्या बाबत होऊ शकत नाही, परंतु जे जे शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न या देशाचा एक आदर्श संसदपटू म्हणून ज्या मतदारसंघाने दिला त्या बॅरिस्टर नाथ पै यांना समोर ठेवलं, प्राध्यापक मधु दंडवते यांचा आदर्श समोर ठेवला, माननीय सुरेश प्रभू साहेब हे सुद्धा आदर्श मानणारे व्यक्तिमत्व, त्याचबरोबर ब्रिगेडियर सुधीर सावंत हे सुद्धा खासदार या ठिकाणी येऊन गेले. ह्या सर्वांचा आदर्श समोर ठेवून एक आदर्श लोकप्रतिनिधी जनसेवक कसा असायला पाहिजे ते मनामध्ये ठेवून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे 5 वर्षामध्ये, मागच्या 5 वर्षामध्ये जे जे काही केले संसदेमध्ये आणि प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये ते ह्या लेखाजोगामध्ये ठळक ठळक नोंदणी केलेली आहे. आणि मग ज्यांना लोकसभेमध्ये मंत्री म्हणून बसायची संधी मिळाली केंद्रामध्ये मोदी गॅरंटीमुळे, त्यांनी आपल्या लोकसभेमधला किंवा राज्यसभेचा लेखाजोगा समोर मांडावा किंवा आपला QR code द्यावा. आणि विरोधी पक्षामध्ये बसून सुद्धा खासदार विनायक राऊत यांनी त्या लोकसभेमध्ये ज्या ज्या महत्वाच्या चर्चेमध्ये घेतलेला सहभाग, संसदीय आयुध जेवढी आहे त्या सगळ्या आयुधांचा वापर करून मतदारसंघाच्या अनुलक्षून आणि देशाच्या संदर्भात जे जे प्रश्न, जे जे आयुध मिळून त्याप्रमाणे आवाज उठवणं, तो संसदेमध्ये मांडणं, संबंधित मंत्री महोदयांना भेटून त्याचा निपटारा करून घेणं, यामध्ये विनायक राऊत कुठेही कमी पडला असं मला वाटत नाही. आणि म्हणून शरद पवार साहेबांचं मी मनापासून आभार मानेन. एक जाणकार नेता आहे, जाणता नेता आहे.
लोकनेता कसा कशाला म्हणायचं तर ते शरद पवार साहेबांनाच म्हणावं. एकदा सकाळने एक जे आर्टिकल लिहिलं होतं त्याच्यामध्ये लिहिलं होतं महाराष्ट्राच्या बाबत की महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांची नावानिशी ओळख असणारे जे ठराविक नेते आहेत त्याच्यामध्ये क्रमांक 1 शरद पवार साहेबांचा लागतो, क्रमांक 2 उद्धवजी ठाकरेंचा लागतो आणि क्रमांक 3 विलासराव देशमुखांचा लागतो. हे लोकनेते. आणि त्यामुळे शरद पवार साहेबांचं तर मी आभार व्यक्त करेन, पण ज्या वेळेला मला विचारतात की बारामती काय होईल, पत्रकारांचा प्रश्न पुरा व्हायच्या अगोदरच मी ठामपणे सांगतो, सुप्रिया साळे 1001%, सुप्रिया सुळे 1001% खासदार बारामतीच्या होणार म्हणजे होणार. औषा गौशाना जेवढं नाचायचं तेवढं नाचू दे. त्यामुळे हे संपूर्ण लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये काम करत असताना ठीक आहे, तुम्ही सर्वांनी गुणगान गायलेलं आहे. सध्या मोदी गॅरंटीचा जमाना चाललेला आहे. मग आमच्या वैभव नाईकांनी, सतीश सावंतांनी, विकासभाईंनी, अमित सावंतांनी खूप चांगल्या पद्धतीने गॅरंटी कशी असते ते सांगितलेलं आहे. या मतदारसंघामध्ये आपण एक गॅरंटी नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे त्यांच्या लोकांना, म्हणजे ज्याला मोदी गॅरंटी अशी आहे की ह्या sindhudurg आणि Ratnagiri जिल्ह्यातला जो एनडीएचा उमेदवार असेल हा 1001% 2.5 लाख मतांनी पडणार. ही मोदी गॅरंटी, ही मोदी गॅरंटी, त्याच्याशिवाय दुसरं काय नाही. म्हणून त्यांना उमेदवार तर जाऊ दे, आज अमित शहाना मुंबईत यावं लागलं, एकमेकाच्या उरावर बसले तिघे जण, माझं की तुझं, माझं की तुझं. इथे ते शिमग्यातल्या कोळणी नाचतात तसे इथे नाचायला लागलेले आहेत, कधी इकडे कधी तिकडे, हे घ्या माझ्याकडे या, हे घ्या माझ्याकडे या. ज्यांना उभं राहायचं त्यांनी बिंदास राहावं उभं आणि आपटायचं तयारी ठेवून उभं राहावं, आपटायची तयारी ठेवून उभं राहावं. आणि आपटायचं असं आपटायचं की पुन्हा एकदा आघाडीच्या नादाला लागायचं नाही, अशा पद्धतीने त्यांनी आपटायचं. आणि धन्यवाद. आणि ही आघाडी आत्ताची नाहीये, आत्तापुरती नाहीये. आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, लोकसभा ते ग्रामपंचायत या प्रत्येक सिस्टीमवर आता आघाडी एकजुटीने राहिली पाहिजे, एक जिल्हाने काम करायला पाहिजे आणि भ्रष्टाचाराची हकालपट्टी करायला पाहिजे. हा निर्धार आघाडीच्या सर्वांनी ठेवला पाहिजे. एक यजमान म्हणून आमची जबाबदारी आहे, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगायचं कारण नाही, अजिबात कारण नाही. आता कालपासून टूर चालू झालं. कोण म्हणतो विनायक राऊत म्हणून sindhudurg ला लागलेला शाप आहे. कोण हुआच ते प्रसिद्ध टिल्लूपट्टी नेते नितेश राणे, मी म्हणे विनायक राऊत म्हणजे शाप आहे. माझी वैभव नाईक साहेबांनी चांगला उल्लेख केला. अरे एकदा सख्या भावाने त्या गुहागरला जे काही वाणी म्हणत नाही तो विकार, पण तो विकार जो बाहेर पडला ना, वाईट एवढं वाटतं की त्या स्टेजवर बसलेल्या त्यांच्या पक्षाच्या नेत्याशिवाय टाळ्या वाजवतात. ही संस्कृतीची विकृती. एकदा बघ तिकडे झुकून तुझा सक्काच भाऊ आहे तो. आता काल आज वर्तमानपत्रामध्ये वाचलं, हे पोपटपंची करणारे म्हणे काय विनायक राऊत म्हणजे काय, आज आहे ना वर्तमानपत्रामध्ये, खलनायक, खलनायक कोण? प्रमोद जठार बोलतायत, खलनायक आहे. होय, विनायक राऊत खलनायक जरूर आहे. ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रमोद जठार तुम्ही ज्या ज्या पद्धतीने रिफायनरी करता जमीन हडप केली, लोकांना फसवलं, त्या गुजरातीनी मारवाडी भूमाफियांसाठी ती दलाली घेऊन फसवलंय, त्या तुमच्या रिफायनरीला गाडणारा खलनायक मला म्हटलं तरी चालेल, तुमच्या दलालीच्या आड येणारा खलनायक विनायक राऊत म्हटलं तर मला त्याच्यामध्ये आनंद आहे, अभिमान आहे. मी अजिबात त्याच्यावर बोलणार नाही, पण तुम्ही सुद्धा हिशोब द्यावा लागेल की दुधाच्या नावावर किती लोकांचे पैसे अजून देणं आहे,
देवळाचे नाही दिले.
देवळाचे नाही. त्याचबरोबर वैभव नाईक साहेबांनी अजून एक सांगायचं विसरलं, ते मधली कुठली तुमची नाही सतीशराव, ती इथली डेअरी प्रतिभा डेअरी, त्याच्या प्रतिभा डेअरीच्या नावावर किती लोकांचे पैसे घेतले आणि अद्यापही दिलेले नाही, त्याचा हिशोब काढणार हळूहळू हळू आम्ही सगळे. आणि ही मंडळी एवढी तयारीची आहे ना, हे नेते नाही आहेत. मला अभिमान काय की आघाडीमध्ये कोणीही अब्जोपती नेता नाही आहे, तर प्रामाणिकपणे जमिनीवर चालून काम करणारे आघाडीतले हे कार्यकर्ते, पदाधिकारी, आणि त्यांचं मार्गदर्शन घेत आम्ही ज्या वेळेला काम करतो ना त्यावेळेला आम्हाला असं वाटत नाही. मगाशी अमित भाईंनी सांगितलं तर खरं आहे, अमित भाईंचं त्यानंतर आभार मला व्यक्त केले, म्हणजे आभार नाही व्यक्त करू शकत, त्यांची मुलगी ती माझी मुलगी. दिल्लीमध्ये गेल्यानंतर खासदार विनायक राऊत आणि नामदार नारायण राणे असे ह्या sindhudurgaतले दोन बंगले आहेत. विनायक राऊतचा बंगला नाही, घर आहे. ह्या घरामध्ये sindhudurg Ratnagiri तला नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातला कोणी कधी जातो, हक्काने राहतो, अधिकाराने राहतो. आणि आम्हाला सुद्धा आनंद होतो की हे आपुलकीने येतात, मायेने येतात, त्यांची दिल्लीतली व्यवस्था करणं हे आमचं कर्तव्य आहे. आता त्या माणसाकडून अपेक्षा करणं योग्य नाही. काल परवाच्या दिवशी त्यांना बोलवलं होतं, कोण ते आपले नाही सावंतवाडीचे, सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचे, त्यांना बोलवलं, गेले बिचारे रेल्वे तिकीट काढून. हा हा मटकर आणि त्यांची मंडळी ती गेली आणि बिचारे आता दादा भेटणार, दादा भेटणार, अगदी आपुलकीने गेले. कसले दादा आणि कसले काय, पहिलं पाऊल ठेवल्यानंतर चालते बा ऑफिस मधून असं फटकावलं ना, असं फटकारलं, असं तसं नाही. अमित सामंतांची मुलगी ती माझी मुलगी, तिला तिथे राहायला देणं, महाराष्ट्र सदन उपलब्ध करून देणं माझं कर्तव्य आहे. नव्हे दुर्दैवाने काय झालं नाही, सुदैवाने योगायोगाने त्या दिवशी अमितजी माझ्याच घरामध्ये Ratnagiri तल्या जवळजवळ 23 मुस्लिम मुली विद्यार्थिनी ज्या गोगटे कॉलेजमध्ये शिकतायत त्या तिथे माझ्या घरी राहिल्या होत्या. दुसऱ्या 2 रूम मध्ये आणखी 2 कुटुंब राहिलं होतं आणि म्हणून तिला महाराष्ट्र सदनमध्ये राहायची व्यवस्था केली. नाही तर मला आनंद होता की त्याच घरी जर राहिली असती, स्वतःच्या घरात राहिली असती तर तो आनंद खूप मोठा होता. परंतु दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा कोणताही, मगाशी सतीश सावंत साहेबांनी सांगितलं ते खरं आहे आणि आजही माझं आव्हान आहे, येणारी जे काही ॲफिडेव्हिट असेल ते बघावं. 10 वर्षापूर्वी ह्या विनायकरावची जेवढी वडिलोपार्जित जमीन होती ह्या तळगावमध्ये 3-3.5 एकर, त्याच्यामध्ये एका इंचाची सुद्धा वाढ झालेली असेल तर राणे कुटुंबियांनी घेऊन टाकावी. त्यांची आम्हाला नको, त्यांची शापित भूमी आम्हाला नको, अजिबात नको. पण मला माहिती आहे अख्खा हा जिल्हा, अख्खा मतदारसंघ जिथे जाऊ तिथे माझे बसलेली मंडळी आहेत, त्यामुळे मला जमीन विकत घेण्याची गरजच पडत नाही. जिथे जाऊ तिथे खाऊ घालणारे, जिथे जाऊ तिथे जेवण घालणारे, जिथे जाऊ तिथे आशीर्वाद देणारे ही मंडळी बसलेली आहे. म्हणूनच 3600 फूट उंचीवरचं माचाळमध्ये रोड रस्ता नेऊ शकलो. म्हणजे विशाळगडावरच्या मोगल सैन्यांचं रक्षण करायला जे मास्क टाकले होते त्याच्यावर निर्माण झालेला तो गाव माचाळ, 387 ग्रामस्थ राहतात आणि त्यानंतर पहिला रस्ता त्या गावामध्ये देणं हे माझ्या भाग्यामध्ये आहे. पण दुसरं महत्वाचं आहे की तो गाव अर्धा अधिक गाव आता सामंत कुटुंबाने त्याच वेळेला खरेदी केला होता. पण मंत्रीपद भूषण सुद्धा उदय सामंतांना जे शक्य झालं नाही, दीपक केसरकरांचं सोडूनच द्या, ते कबुलायतदारावरची जमीन सुद्धा आता एवढी हडप करायला निघाले होते. हे भारतीय जनता पक्षाच्या दलालांनी त्या आंबोलीमध्ये बिनदिक्कतपणे 27 मोठे बंगले बांधले. राजरोस राजरोस नाही, पालकमंत्री गेले, नाही शिक्षण मंत्री दीपक केसरकर गेले, नाही मुख्यमंत्र्यांनी त्या दखल घेतली, नाही महसूल मंत्र्यांनी दखल घेतली. पण तिथल्या लोकांनी जर एखादी पडवी वाढवली तर महसूल खात्याने वन खाते धावून जाते आणि त्यांचं तोडतं. आणि मग सांगितलं, अख्ख्या महाराष्ट्राच्या सर्वांना सांगितलं, वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं, महसूल खात्याच्या सचिवांना सांगितलं, MSCBच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, जर हे जमीनदोस्त झाले नाहीत तर याद राखा, तुम्हाला तुमच्या नोकरीवरून सस्पेंड केल्याशिवाय हा विनायक राऊत खासदार गप्प बसणार नाही. सुदैवाने आज त्या बंगले तोडायच्या कामाला सुरुवात झाली. पण नेमके काल दीपकभाई गेले तिथे, मग काय प्रसाद मिळायचा तो मिळाला तिथे लोकांकडून. केवळ आणि केवळ थापेबाजी, थापेबाजी. ह्या जर लेखाजोगामध्ये एक जरी असेल तर कोणी दाखवून द्यावं. प्रमोद जठारांनी चष्मा लावून वाचावं, इतर गद्दार गटांनी डबल चष्मा लावून वाचावं, पण ह्या लेखाजोगामध्ये जे जे लिहिलेलं आहे ते सत्य लिहिलेलं आहे. नव्हे तर संसदेमध्ये सुद्धा, संसदेमध्ये एक प्रभावीपणे जर आपली एखादी समस्या मांडली तर सत्ताधाऱ्यांना सुद्धा काम करणं कसं भाग पाडतं, किंवा विधानसभेमध्ये सुद्धा एखादा प्रश्न प्रभावीपणे मांडला तर सत्ताधाऱ्यांना कसं नमतं घ्यावं लागतं, हे माननीय आमदार वैभव नाईकांकडून पहा. आणि माझंही तसंच झालं. ज्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे प्रथमच या sindhudurgमध्ये आले, दोघांनी एक मुखाने आम्ही मागणी केली, आम्हाला काही देऊ नका, दोन कामं आम्हाला द्या, एक तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि दुसरं किनारपट्टी भागामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या आणि शेल्टर होम, कारण प्रत्येक वेळेला नैसर्गिक आपत्ती येते. आणि तिसरी मागणी अशी होती की त्यांचा आत्मा वर खाली होत होता चांदा ते बांदा गेल्यानंतर, अजित पवारांनीच खोडा घातला होता, आता त्यांच्या शेजारी घट्ट बसलेले आहेत. आणि मग त्यावेळेला आम्ही मागणी केली, चांदा ते बांदा नको, पण sindhudurg आणि Ratnagiri ह्या दोन जिल्ह्यांसाठी का होईना ही योजना तुम्ही चालू करा. आणि नागेंद्र पण बसलेत ना समोर आहेत ना, त्या योजनेचं नाव मी आणि वैभव नाईकांनी दिलं आणि नागेंद्र परबांनी स्वतःच्या पेनाने कागदावर लिहिलं आणि मुख्यमंत्र्यांनी सिंधुरत्न समृद्ध विकास योजना जाहीर केली आणि अजितदादा पवारांनी त्याला करोड रुपयाचा निधी दिला. दुर्दैवाने त्या योजनेचं अध्यक्षपद दीपकभाई केसरकरांवर आहे. आणि दीपकभाईंनी काय करावं, सिंधुरत्न योजनेतून सर्वसामान्य गोरगरिबांना मदत करणं आवश्यक आहे. मग मच्छीमार असतील, महिला असतील, बाकीचे उद्योजक, छोटे मोठे लघु उद्योजक असतील, व्यावसायिक बाकी छोटा कुटीरोद्योग असतील, यांना मदत करायच्या ऐवजी तो जो आंबोलीमध्ये लवासाचा दुसरा लवासा होणार होता 27 बंगल्यांचा, त्या लवासाकडे सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेतून 1 करोड रुपयाचा रस्ता देऊ केला आणि काम चालू केलं. ह्याच्यासाठी सिंधुरत्न योजना आहे का? आज नाही नाही म्हटलं जिल्ह्यातले 1,500 प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्यांना मदत दिलेली नाहीये. आणि मग अशाचा भंडाफोड करत असताना जर खलनायक व्हावं लागलं प्रमोद जठारजी, तर तुम्ही एक नाही प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक भाषणामध्ये बोलत चला विनायक राऊत खलनायक, आणि तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की तुम्हाला तिकीट मिळू दे, आणि त्या देवाकडे सांगा की मला 2.5 लाखांनी आपट सुद्धा असं करा. त्यामुळे आज मग जो मेडिकल कॉलेजचा जो विषय सर्व मंजूर झाली, जागा मिळाली, सगळे प्रोसिजर कंप्लीट झाले, परंतु खाजगी मेडिकल वाल्यांच्या पोटात गोळा उठला. कारण खाजगी मेडिकल कॉलेजला जर एक प्रवेश घ्यायचा झाला मॅनेजमेंट कोट्यातून तर कमीत कमी 80 लाख, विकास भाई बरोबर ना,
1 कोटी 20 लाख.
80 लाख, हा 1 कोटी 20 लाख यांचा आकडा हायर आहे मला तुमचा, तो द्यावा लागतो. आणि असे दर वर्षाला किमान 20 ऍडमिशन मॅनेजमेंट कोट्यातून होतात. म्हणजे दर वर्षाच्या 20 कोटीवर आम्ही पाय टाकला, म्हणजे प्रतिबंध केला. आणि मग त्यांनी दिल्लीमध्ये जो आपला काय वशिला होता ना, तो वशिला लावून तिथल्या मंत्री महोदयांना सांगून, तिथल्या अधिकाऱ्यांना सांगून आमच्या मेडिकल कॉलेजला NMC ची परवानगी कशी मिळू नये यासाठी आटोकाट प्रयत्न केला. ते एक नाशिकच्या अधिकारी होत्या मराठी, त्यांना एकदा जाऊन भेटलो मी, ताई तुम्ही मराठी मी मराठी आणि आपला गोरगरिबांसाठी मेडिकल कॉलेज, बाई ढुंकून माझ्याकडे बघायला तयार नाही, मान खाली म्हणजे खाली. ठीक आहे म्हटलं, जय हिंद जय महाराष्ट्र, अजिबात तोंड हलवलं नाही. आणि मग कळलं की त्या NMCच्या हेड होत्या, NMCच्या हेड होत्या. एकदा दोनदा तीनदा त्यावेळच्या आमच्या जिल्हाधिकारी मंजुलक्ष्मी, आमचे SP Dabhade साहेब, ह्या सगळ्यांनी झाडू घेऊन काम केलंय तिथे. आमचा छोटू मयेकर वगैरे, छोटू पारकर, मनीष पारकर आलेले असतील. आम्ही 12-12 वाजता तिथे काम केलंय, ड्रेनेज साफ केलेलं आहे, तो महिला साफ केलेला आहे आम्ही. आणि अशा पद्धतीने ते कॉलेज उभं करत असताना एवढं होत नाही म्हटल्यानंतर संसदेमध्ये आरोग्य खात्याचा ज्या वेळेला विषय आला त्यावेळेला मी तडकून ह्या विषयावर बोललो आणि पंतप्रधान महोदयांना विनंती केली की तुमच्या स्वप्नाला काळीमा फासण्याचं काम तुमच्या दिल्लीतले अधिकारी करतायत, त्यामुळे आता तुमची परीक्षा आहे, गोरगरिबांचं मेडिकल कॉलेज मंजूर करता की खाजगी ठेकेदारी चालून ज्यांनी मंत्र्यांनी कॉलेज उभं केलंय त्याला समर्थन देताय.
संसदेमध्ये विषय मांडल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 वाजता आपल्या मेडिकल कॉलेजची NOC हातात आली. त्याबद्दल मी माननीय पंतप्रधान महोदयांचे मनापासून आभार मानले की त्यांनी तो हे भाषण ऐकलं, प्रधानमंत्री कार्यालयाने भाषण ऐकलं आणि ताबडतोब मंजुरी द्यायचे आदेश दिले. आणि ज्या वेळेला आमचे डीन मंजुरीचं पत्र घ्यायला गेले त्यावेळेला त्या महोदया स्वतः त्यांना लिफ्टपर्यंत सोडायला आल्या. ह्या संसदेचा जो चमत्कार जो म्हणतो ना, हा असा असतो. आणि म्हणून ह्या संसदीय आयुधामध्ये कुठेही कमी पडलेलं नाही. मतदारसंघाचा काम करत असताना आम्हाला फार निधी नसतो बाबांनो. 6 विधानसभा मतदारसंघाला फक्त 5 कोटी, एका विधानसभेला फक्त 85 लाख, आणि त्याच्यामध्ये त्या 85 लाखामध्ये अशी शिरवणी काढून कुठे कुठे दिलं तरी काय कमी पडत नाही, म्हणजे पुरत नाही. मग आम्ही त्यावेळेला ह्या मोदी महाशयांकडे, पंतप्रधानांकडे आम्ही सांगितलं होतं, या लोकसभेतल्या 350 खासदारांनी लेखी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की एक तर आम्हाला 25 कोटीचा निधी द्या किंवा निधी संपूर्ण रद्द करून टाका. भाजपच्या लोकांच्या पण सह्या होत्या, पण नाही, अजिबात नाही. आमचा खासदार निधी थांबवला सर्व खासदारांचा कोरोना पिरियडमध्ये, आणि 8,500 कोटीचा खासदार निधी थांबवला. आणि काय केलं त्यांनी, पंतप्रधानांनी स्वतःच्यासाठी 7,500 कोटीचं आलिशान विमान घेतलं. ही मोदी गॅरंटी, 7,500 कोटीचं. म्हणून आमदार वैभव नाईक साहेबांनी सांगितलं खरं आहे. आता तुमच्यापैकी कोणी ह्या मार्च मध्ये बँकेमध्ये जायचं आणि सांगायचं मला उद्योगाला पैसे पाहिजे, बँकवाले विचारतील गॅरंटी कोणाची, बिंदास सांगायचं मोदी गॅरंटी, बिंदास सांगायचं मोदी गॅरंटी, म्हणजे सही आणा, सही नाही. बघा पेट्रोल पंपावर आता उज्ज्वला गॅस सुद्धा 26 रुपयांनी वाढला ना. आणि म्हणून बाबांनो, ही जी आघाडी जी आहे महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली, ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. आणि आघाडीमध्ये कोणी जरी आग लावायचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा ती आग लागली जाणार नाही, एवढी समजदार समजूतदार भूमिका या आघाडीमध्ये घेतली जाते. आणि पुनश्च एकदा वैभव, तुमचं कौतुक एवढ्यासाठी करावं लागतं, तुम्ही काय काय वेळेला पंच असे मारताना, त्या महाराष्ट्र जत्रा आम्हाला बघायची खूप हौस आहे, रात्री 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत पाहतो, पण तिथल्या पंचपेक्षा वैभवचे पंच एवढे पॉवरफुल असतात. आता काल मस्तदानी सांगितलं की ह्या जिल्ह्यातले एक केंद्रीय मंत्री, ह्या जिल्ह्यातले पालकमंत्री एवढे असून सुद्धा त्यांच्यावर विश्वास नाही, ते योग पात्र म्हणजे योग्यता पात्र नाही, म्हणून गोव्याच्या मुख्यमंत्र्याला इथे आणावं लागतं.
प्रचार प्रमुख म्हणून. आता गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचा नेमका काय प्रताप आहे ते बाबुराव धुरीला विचारा, बाळू परबला विचारा आणि रुपेशला पण विचारा. आज ह्या प्रमोद सावंतांनी sindhudurg वासियांवर गोव्यामध्ये जो अन्याय आणि अत्याचार चालू केलेला आहे, प्रमोद सावंत आमचं आव्हान आहे तुम्हाला, ह्या जर sindhudurg वासियांनी गोव्यावर जर बहिष्कार घातला तर गोव्याचे कामकाज पूर्णपणे बंद पडेल. आणि मग गोवा आधी उभं करा आणि मग sindhudurgमध्ये या. आणि त्याचबरोबर sindhudurgातल्या भूमिपुत्रात sindhudurgातले जवळजवळ 650 मंडळी जे असे आहेत नोकरदार, त्यांची नोकरी केवळ आणि केवळ प्रमोद सावंतांच्या गव्हर्नमेंटच्या आडमोठेपणामुळे जायची वेळ आलेली आहे. कसं ते योग्य वेळेला आम्ही सांगू. आणि म्हणून sindhudurg वासियांच्या पोटावर पाय देणारा जर प्रमोद सावंत मुख्यमंत्री इथे येत असेल तर त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवण्यासाठी आघाडीतले सर्व मंडळी तरबेज आहात. मी पुन्हा एकदा आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की एवढं दिलखुलासपणे, मनमोकळेपणाने आणि केवळ सत्तेला लाचार नव्हे, त्या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित राहिलेलो आहोत. ही परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा, ही परमपूज्य महात्मा गांधींची इच्छा, ती पूर्ण करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सर्वांना जे विचार दिलेले आहेत ते विचार घेऊन देश रक्षणासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. आघाडीचा विजय हा निश्चित जरी असला तर बेसावध मात्र कुठेही राहू नका, बेफिकीर मात्र राहू नका. घराघरापर्यंत पोहोचा, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा आणि ते पोहोचण्यासाठी जगदंबेच्या कृपेने आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो. आणि चंदन, आज तुमचा वाढदिवस आहे. चंदन गावकर आमचे दोडामार्गचे नगरसेवक, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसंच तुमच्यामध्ये सुद्धा जे बसलेले असतील त्यांचा वाढदिवस काल झालेला असेल, काल झाला असेल तरी शुभेच्छा, आज असेल तर भरभरून शुभेच्छा, उद्या असतील तर ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा. पत्रकारांना सुद्धा मनापासून नमस्कार करतो. आजपर्यंत जे मार्गदर्शन केला, आम्हाला चांगलं काम करायला योग्य मार्ग दाखवला, लोकांच्या अडीअडचणी तुम्ही तुमच्या माध्यमातून आमच्या समोर ठेवला, त्यामुळे तुमच्या आरशातून आम्हाला जनतेचा ज्या समस्या दिसून आलेल्या त्या सोडवण्यामध्ये खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. आपलं सहकार्य काही वेळेला कानटोचणी करतात, त्याच्यामध्ये सुद्धा राग नाही, पण असंच सहकार्य, असेच कानटोचणी कायम ठेवा. आपल्या सहकार्यातून या कोकणचा सर्वांगीण विकास हा ध्येय मनामध्ये घेऊन काम करतोय. निवडणुकीला सामोरे जात असताना आपले मार्गदर्शन उपयोगी पडेल. पुन्हा एकदा विकास भाई, आपण आवर्जून या ठिकाणी आलेला आहात. तब्येतीची थोडे त्रास असला तरी विकास सावंत, विक्रांत तर आहेत माझ्याबरोबर, पण आपलं सुद्धा मार्गदर्शन तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.